पहाड निकला चुहा असं म्हणता येईल, कारण मोठ्या मोठ्या मराठा आरक्षणाच्या विषयी सत्ताधारी पक्षानेच प्रस्ताव आणला होता, मग आणायची गरज पण नव्हती ना. जर त्याच्यात काही करायचंच नव्हतं तर सत्ताधारी पक्षाने प्रस्ताव आणायची, ठराव आणण्याची गरजच नव्हती चर्चा करण्याची या विषयावर. परंतु सत्ताधारी पक्षानेच आणला, मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं आणि याच्यात काहीही निघालेलं नाही. मराठा समाजाला सातत्यानं दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. फेब्रुवारीत अधिवेशन घेऊ सांगितलं, याला काय अर्थ आहे? फेब्रुवारीत आचारसंहिता लागणार आहे लोकसभा निवडणुकीचं, आणि फेब्रुवारीत आचारसंहिता लागण्याच्या आधी अधिवेशन होणारच आहे. त्यात तुम्ही काय विशेष करता? दोन चार दिवस इकडे तिकडे होईल, याच्यावरती काय तुम्ही विशेष घोषणा केली? घोषणा केली शिंदे समितीविषयी घोषणा केली, पण या शिंदे समितीला यांच्याच कॅबिनेटचे मंत्री छगन भुजबळ सातत्यानं विरोध करतात, ही समिती बरखास्त करा म्हणतात, या समितीचा अहवाल चांगला नाही म्हणतात, आणि एकीकडे मुख्यमंत्री चांगला आहे म्हणतात. एक तर भुजबळांनी ठेवलं पाहिजे, नाही तर त्यांचं म्हणणं मांडलं पाहिजे, नाही तर शिंदे साहेब म्हणतात ते योग्य मांडलं पाहिजे. नेमकं काय? म्हणून मराठा आरक्षणाच्या विषयी कोणती ठोस भूमिका या सरकारने मांडलेली नाही. याच्यावर आम्हाला काही गोष्टी बोलायच्या होत्या, कारण यांनी सारथीला असं केलं, बार्टीला असं केलं, एवढंच सांगितलं, करणार आहे असं सांगितलं. फक्त घोषणा या वर्षा दीड वर्षाने घोषणा होतातच आहे ना, परंतु प्रत्यक्षात याचं सार काहीही निघालेलं नाही.
मराठा समितीचा जो शिंदे समितीचा अहवाल ठेवण्यात आला, मात्र त्यातनं किती नोंदणी या समोर आल्या आहेत याची कुठलीही अस्पष्ट माहिती अद्याप सरकारकडनं मिळालेली नाही आहे. आणि याकडे सगळ्या संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष आहे. चोवीस तारीख डेडलाईन समोर येत आहे आणि कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हा महाराष्ट्रात उद्भवू शकतो. काय सांगा?
हे पहा, कुणबीच्या नोंदी सरकारने काही नवीन काही दिवे लावले असं म्हणता येणार नाही. कुणबीचं प्रमाणपत्र, वंशावळीचं पुरावे जर दिले, आधीपासून कुणबीचं प्रमाणपत्र मिळतं, कारण कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच, आणि ज्याच्याकडे कुणबीचे जुने पुरावे असतील त्याला ऑलरेडी सर्टिफिकेट मिळतंच. त्या सरकारने फार मोठं काय, सरकारने याच्यात शोध नोंदी शोधलेले आहे, काही पुरावे ग्राह्य द्यायचं ठरवलेलं, पुरावे असतातच. कुठे शाळेची टी सी असते, कुठे एखाद्या वेळेस एफ I आरमध्ये नोंद असतं.